सर्वोत्कृष्ट सासू सासरे यांना वैवाहिक सुवर्ण महोत्सव दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. श्री नंदकुमार भीमराव तुंगीकर, सौ सुषमा नंदकुमार तुंगीकर. आयुष्यात असं एक नातं असावं की मनापासून विचारपूस करून आपली काळजी करणारं, डोळ्यात न दिसणारं पाणी मनातल्या नजरेने अलगद टिपणारं. असे म्हणतात की दोन मनं जुळली की आयुष्य जगाला देखील बळ येत असतं. नात्यातली ओढ कशी सहजरित्या वाढत जाते हे कळतच नाही. अशीच आमच्या प्रेमळ सासू सासऱ्यांची म्हणजेच आमच्या मम्मी पप्पाजींची जोडी ही परमेश्वराची देणगी आहे. त्यांनी देखील ती प्रेमाने आणि समर्पणाने वाढवलेली आहे. आयुष्याच्या पन्नास वर्षाचा अनमोल सुखकर प्रवास असाच अखंड चालू राहू दे. तुमच्या जीवनातील अनमोल क्षणांचा आठवणीचा दिवस म्हणजेच चौदा फेब्रुवारी एकोणीसशे पंच्याहत्तर हा असाच सुगंधाने दरवळू दे. तुमच्या नात्यातील प्रत्येक सुखाचा क्षण, तुमच्या चेहऱ्यावरील आनंद कायम फुलत राहू दे. अजूनही असे खूप लग्नाचे वाढदिवस आम्हाला तुमचे करायला मिळू दे अशीच देवाकडे प्रार्थना करते. तुम्हाला पुन्हा लग्नाच्या वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देते. मम्मी पप्पाजी, मी खूप भाग्यवान आहे की तुमच्या जीवनातील एक महत्त्वाचा भाग तुम्ही निलेशच्या रूपाने मला पती म्हणून दिलेला आहे. तुमच्या संस्काराने, तुमच्या सावलीने निलेशने माझे आयुष्य अगदी सुखकर, आनंदीमय केले आहे. लाडके हौशी दीर जाऊ, तुमची प्रेमळ हुशार नातवंड अशा आपला आनंदी कुटुंबाचे तुम्ही केंद्रबिंदू आहात. चांगले मन, चांगले स्वभाव दोन्हीही आवश्यक असतं. चांगल्या मनाने नाती बांधली जातात आणि चांगल्या स्वभावाने ती नाती जीवनभर टिकून राहतात. तुंगीकर परिवार म्हणाल तर सात भाऊ एक बहीण, आता तर चौथी पिढी देखील सामील झालेली आहे. एवढा मोठा परिवार असूनही परिवारातील सर्व सदस्य चांगल्या मनाने एकत्र आहेत, ही खूप मोठी गोष्ट आहे. तुंगीकर परिवाराचे एक विशेष सांगायचे झाले तर सर्व तुंगीकर्स आपल्या परिवाराची खूप काळजी घेतात, आपल्या बायकोचा आदर करतात. अशा प्रेमळ निर्व्यसनी परिवाराचा मी एक भाग आहे ह्याला मी माझे नशीबच समजते.
पप्पाजी म्हणजे आमचे सासरे. पप्पाजी थोडे मितभाषी आहेत. क्रियेला लगेच प्रतिक्रिया देण्यापेक्षा समोरच्याचे आधी समजावून घेणे हा त्यांच्या स्वभावातील खूप चांगला गुण आहे. आवश्यकतेनुसार आणि आवश्यक तेवढेच आणि आवश्यक त्या ठिकाणी ते बोलत असतात. पप्पाजींचे मार्गदर्शन घेतल्याशिवाय त्यांची दोन्हीही मुलं अजूनही पुढचं पाऊल टाकत नाही आणि बरोबरच आहे. पप्पाजी ते डिझर्व करतात. Government College of Engineering Nagpur येथे पप्पाजींनी शिक्षण घेतले. गोल्ड मेडलिस्ट म्हणून त्यांनी तेथे त्यांची छाप उमटली. पप्पाजी खरोखरच खूप हुशार आहेत. एकोणपन्नास वर्ष एकाच कंपनीमध्ये त्यांनी सर्व्हिस केली. त्या काळात देखील परदेशात म्हणजे जर्मनी, आफ्रिका ह्या कंट्रीमध्ये जाऊन कंपनीसाठी त्यांनी काम केले. त्यांच्या कामाची, बुद्धिमत्तेची जाण कंपनीला होती आणि त्यामुळेच रिटायरमेंट झाल्यानंतर देखील तब्बल चौदा वर्ष ते त्याच कंपनीत म्हणजे फोर्स मोटरमध्ये काम करत राहिले. हीच त्यांच्या कामाची व प्रामाणिकपणाची पावती आहे असे मला वाटते. पप्पाजींचे जेवढे कौतुक करू तेवढे कमीच आहे. पप्पाजींनी मला अगदी सख्ख्या मुलीसारखी वागणूक दिलेली आहे. त्यांच्यासारखे सासरे मला मिळाले हे माझ्या मागच्या जन्मीचे पुण्य आहे असेच मला वाटते. First impression is the most important अशा माझ्या सासूबाई म्हणजेच आमच्या मम्मी म्हणजेच आमची मन्ना. नेहमीच प्रेझेंटेबल राहणे हा मम्मीचा खास गुण. स्वादिष्ट गोड जेवण बनवण्यात मम्मीचा हात कोणीच धरू शकत नाही. सर्वांना केलेला पदार्थ देणे व सर्वांचे आदरातिथ्य करणे हा मम्मीचा स्वभाव आहे. एकदा मैत्री केली की ती नेहमीसाठी निभवायची. त्यामुळे मम्मीने खूप छान ग्रुप तयार केलेला आहे. कलियुगाप्रमाणे स्वतःमध्ये बदल करणे व स्वतःला अपडेट ठेवणे हे मम्मीला छान जमते. कुटुंबातील मार्गदर्शक म्हणून मम्मीचा रोल माझ्यासाठी खूप महत्त्वाचा ठरला. घरातील व्यवस्थापन करणे हे खूपच प्रेरणादायी आहे असे मम्मी मला तुमच्याकडूनच मी शिकत गेले. जिथे कमी तिथे आम्ही अशा ह्या मम्मीच्या स्वभावामुळे आम्ही दोन्ही सुना बऱ्याच गोष्टी आनंदाने शिकत गेलो. मनाने मम्मी थोडीशी घाबरट आहे. कुटुंबातील सगळेजण एकत्र पाहिजे अशी मम्मीची खूप इच्छा असते आणि ती इच्छा पूर्ण करण्याचा आम्ही नेहमीच प्रयत्न करत असतो. अपना काम अपने आप हे मम्मीचे ब्रीदवाक्य आहे. त्यामुळेच का होईना घरात स्वच्छतेची सवय अगदी नातवंडांपासून सगळ्यांनाच लागली.
लग्न झाल्यानंतर मी जेव्हा घरी आले तेव्हा मम्मीची मला थोडीशी भीती वाटायची. हळूहळू मी देखील रुळत गेले. मम्मीचा स्वभाव, त्यांच्या आवडीनिवडी, त्यांचे विचार मला आपलेसे वाटत गेले. तुंगीकर परिवाराचा भाग कधी होऊन गेले हे कळालेच नाही. घरातील स्वच्छता, टापटीपणा याकडे मम्मीचं अगदी बारकाईने लक्ष असतं. आमच्या घरातील स्टाफ म्हणजेच आमचे हेल्पिंग हँड्स कसे मॅनेज करावे हे मम्मी मी तुमच्याकडनं शिकत आहे. मम्मी जर नोकरी करत असत्या तर एका कंपनीमध्ये नक्कीच उत्तम मॅनेजर असत्या. आमच्या मन्नाला म्हणजेच आमच्या होम मिनिस्टरला माझ्याकडून मानाचा मुजरा. खरोखरच तुम्ही दोघे आपल्या कुटुंबाचा अविभाज्य भाग आहात. तुमचा आशीर्वाद असाच सदैव आमच्या पाठीशी राहू दे अशी ईश्वरचरणी प्रार्थना करते. जन्मोजन्मी असेच दोन आई बाबा मिळू दे अशी देवाकडे मागणी मागते. भावनाच्या भरात मनातले सगळं काही बोलून गेले. काही चुकल्यास क्षमस्व. काही कारणाने माझ्याकडून तुमचे मन दुखवले गेले असेल तर तुमची मुलगी समजून मला नक्कीच माफ करा. तुमची आज्ञाधारी सुनबाई सौ आरती निलेश तुंगीकर. धन्यवाद.